जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर F M C. Parner F M सीमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर एफ एम सी लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
अठराशे रुपये, दोन हजार चाळीस कदो, चाळीस कदो, अठराशे रुपये, अठराशे, साडे सतरा, पावणे अठरा, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, हा दोन हजार चाळीस चाळीस, अठराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे अडतीस रुपयाला दोन किलो, सोळाशे, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सव्वा सतरा रुपये, साडे सतरा रुपये, साडे सतरा रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पन्नास रुपयाला दोन किलो, पचास पचास, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार, दोन हजार रुपये, दोन हजार.
पंचवीस मध्ये माल माल. जिवंत नाही राहायचे पार्टी आमचे.
कापे कोण कापे? पहिली जर कापला दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बेचाळीस रुपयाला दोन किलो, अठराशे, अठराशे रुपये, अठराशे. इंडी काय नाद करता का नाही काय? सव्वा अठराशे, साडे अठराशे रुपये, सदतीसशे, दोन किलो, दोन किलो किती आले? आणि आठ रुपये, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार. बघून घ्या काय आहे, मोंडा फेटा निघाला, माग माग करू. दोन हजार रुपये, दोन हजार, सारखे सारखे. एकवीसशे रुपये, बेचाळीस रुपयाला दोन किलो. नाद करायचं नाही.